नमस्कार, स्वर माऊली या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व घंटी या चिन्हाला प्रेस करा.
किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. बेल वाहू चला, फुले वाहू चला, बेल वाहू चला, फुले वाहू चला, आला आला ग दत्त हा आला, आला आला ग दत्त हा आला. किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. पौर्णिमेच्या दिवशी गाणगापूर गावी दत्त हे अवतरले. हो, पौर्णिमेच्या दिवशी गाणगापूर गावी दत्त हे अवतरले. दत्त आले दारात, टाळ वाजे घरात, मृदुंग दुमदुमले. दत्त आले दारात, टाळ वाजे घरात, मृदुंग दुमदुमले. गाणगापूरची दिशा धुंद झाली निशा, गाणगापूरची दिशा धुंद झाली निशा, पूजेसाठी ग थाटमाट केला. आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. रूप किती बाळ, हातामध्ये टाळ, लढले दुष्टांसंगती. हो, रूप किती बाळ, हातामध्ये टाळ, लढले दुष्टांसंगती. कोणी म्हणे ब्रह्मा, कोणी म्हणे विष्णू, देवाला नावे किती.
हो कोणी म्हणे ब्रह्मा, कोणी म्हणे विष्णू, देवाला नावे किती. भक्त गोळा करून भजन पूजन करून, भक्त गोळा करून भजन पूजन करून, गाई कुत्र्यांचा सांभाळ केला. आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. बेल वाहू चला, फुले वाहू चला, बेल वाहू चला, फुले वाहू चला. आला आला ग दत्त हा आला, आला आला ग दत्त हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. धन्यवाद.